हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असं ना गावरान स्टाईलमध्ये maswadi थाळी बनवणार आहे. त्याच्यासाठी ना महत्त्वाचं लागणारं सामान म्हणजे जे मी तुम्हाला आता दाखवलं. त्याच्यासाठी आधी आपण पहिला सगळे तीळ आणि ह्याच्यात मी खसखस घेतले, जे आता आपण भाजून घेणार आहे चांगली कडक, जे जेणेकरून मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होईल अशी चांगली खरपूस भाजून घेणार आहे. आता हे आधी आपण व्यवस्थित तीळ आणि खसखस मिक्स आहे ह्याच्यात थोडीशी, हे आता हे मिक्स करून घेतोय आपण. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण का करपलं नाही जा जायला पाहिजे आणि कडक भाजली पण गेली पाहिजे, त्यामुळं कंटिन्यू आपल्याला हलवत राहावं लागणार आहे. हे खूप छान बनते maswadi. बघा लालसर दिसायला लागले तीळ आता आपल्याला, असे लालसर थोडेसे सोनेरी कलर आलेले दिसले ना की मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे मिश्रण. आणि हे काढून घेऊन मग आपल्याला खिसलेलं खोबरं त्याच्यामध्ये ते पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा हे खिसलेलं खोबरं आहे, हे पण असं जसं आता आपण तीळ कसे सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घेतलेत ना, तसंच हे खोबरं खोबरं पण सोनेरी कलरमध्ये असं भाजून घ्यायचं आहे कडक. कंटिन्यू आपल्याला असं हलवत राहावं लागणार आहे. पण मस्तपैकी ह्याला पण लालसर असा कलर येईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. हे बघा आता हे थोडं थोडं लाल व्हायला लागलं, हे पण भाजून घ्यायचं व्यवस्थित. मग खोबरं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर मी मोठा मोठा कांदा चिरून घेतला आहे. आपण खोबरं भाजून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्यामध्ये पण तेल नाही घातलेलं आहे, असंच भाजून घेतलं कोरडं. तीळ तर तुम्ही बघितलंच, पण कांदा पण आपण मोठा मोठा जो चिरून घेतला आहे ना तो कांदा आपण ना त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल ॲड करायचा आणि त्याच्यामध्ये आपण तो कांदा सगळा परतून घेणार आहे पूर्ण. मग आता मी हे खोबरं काढून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते आणि आपल्याला ह्याच्यात आता कांदा हे करून घ्यायचा आहे पूर्ण. मग मी ह्या कांद्याच्या पाकळ्या अशा सुट्ट्या सुट्ट्या होतील अशा टाकते आहे त्याच्यातनं, जेणेकरून म्हणजे पटकन भाजला जाईल असं, त्यामुळे सुट्टा करून टाकते त्याच्यामध्ये. आता हा कांदा पण असा थोड्याशा लसणाच्या कुड्या टाकल्यात. आता हे दोन्ही पण आपल्याला ना लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे पण चांगलं असं म्हणजे नाही का खरपूस भाजल्यासारखंच भाजून घ्यायचं आहे कांदा आणि लसूण पण.
मग आधी आपण जे तीळ भाजलं, तीळ, खोबरं, आता हा कांदा, हे सगळं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ना मग हे थंड करून घ्यायचं आपण. आणि मग आता बघा हा कांदा असा तुट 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 आवाज येतोय, म्हणजे जेणेकरून हा कांदा चांगला भाजला जातोय. आणि गॅस मोठा पण नाही ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरतीच आपण कांदा परतून घ्यायचा आहे हा. बघा लालसर थोडासा लाल, आता थोडासा भाजल्यासारखा दिसायला सुरुवात झाली याची. चांगला परतून घ्यायचा. आणि मी ह्याच्यासाठी ना थोडं एक्स्ट्राच तेल घातले, म्हणजे थोडंसं जास्तच झालं तेल, जेणेकरून नाही का थोड्याशा तेलमध्ये घातलं तरी पण कांदा असा पटकन भाजून पण होतो. पण मी तेल थोडंसं जास्त घातले जेणेकरून असं तेलात फ्राय केल्यासारखा व्हावा कांदा, अशा प्रकारे मी त्याला तेल घातले, थोडं एक्स्ट्रा तेल घातले मी. असा कांदा पूर्णपैकी भाजून घ्यायचा मस्त. आणि मग हो का आता हा पूर्ण लालसर झालेला दिसतोय आपल्याला. आता हे आपण काढून घेणार आहे सगळं, पूर्ण लालसर झाला आहे आता बघा. आता हे आधी मी आपण जे मगाशी भाजलेलं होतं ते खोबरं, त्याच्यामध्ये तीळ, खसखस होती, ते सगळं हे सगळं काढून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी तो आपण जो आता भाजलेला कांदा आहे ना तो पण गार झाला आहे पूर्ण, तो पण त्याच्यात ॲड करणार आहे. पण आधी सगळ्यात पहिला हे थोडंसं मोठाड मोठाड आपण तीळ आणि खसखस आणि खोबरं हे पहिला बारीक करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये कांदा ॲड केला, म्हणजे ते कांदा ॲड केल्यानंतर ना ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही, म्हणून आधी ते बारीक करून घ्यायचं, थोडंसं मोठं मोठं, जास्त बारीक नाही करायचं आहे. आणि मग कांदा ॲड करायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपलं जे घरातलं लाल तिखट असतं ना, किंवा किंवा चटणी वगैरे जो म्हणतो, किंवा काळं तिखट, ते त्याच्यात ॲड करायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ह्याच्यामध्ये दुसरा कोणता मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही तो पण मसाला ॲड केला तर चालतो. मी ह्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला आहे आणि हे बारीक करून घेतलं. आता सगळ्यात लास्टला मी मस्त अशी कोथिंबीर धुवून घेतलेली होती, ती कोथिंबीर पण ॲड केली त्याच्यात, म्हणजे जेणेकरून कोथिंबीर वरतीच राहावी, त्यामुळे सुरुवातीला नाही टाकली कोथिंबीर. हे बघा असं मोठं मोठं वाटून घेतलं. आता हे सगळं प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. आणि मग आता जे आपण हे सगळं सारण झालं maswadiचं जे आपण आतमध्ये भरणार आहे, आता ह्याच्यावरती जे आपण बनवतो ना बेसन पिठाचं ते क ते बनवायला बनवूयात आता आपण. आता त्याच्यासाठी मी ती जी मगाची कढई होती त्याच्यामध्येच दोन तीन दोन अडीच चमचे तेल ॲड केलं. आणि जो हिरवी मिरची, एक दोन हिरव्या मिरच्या, तीन चार लसणाच्या कुड्या आणि थोडीशी कोथिंबीर, हे मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, जसं आपला ठेचा असतो ना तो, आणि तो त्याच्यात टाकला एक चमचाभर. आणि तो आता चांगला असा नाही का म्हणजे चांगला तट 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 भाजून घेतला. त्याच्यात हळद ॲड केली आहे आता जे आपण हे maswadiसाठी जे वरून लागतं ना मिश्रण त्याच्यासाठी हे बनवतो. आता ह्याच्यामध्ये ना मी दीड वाटी पाणी ॲड केले आणि दीड वाटी पा पाणी ॲड केले मी. ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी बेसन पीठ घालणार आहे. त्याच्यासाठी मी पाण्याचं पाण्याचं मिश्रण खूप महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये, कारण का जर पीठ पातळ झालं तरी पण वडी बनत नाही किंवा पिठाला जर पाणी कमी पडलं तरी पण ती व्यवस्थित वडी बनत नाही. त्यामुळे पाणी पाण्याचं माप मात्र व्यवस्थित पाहिजे. आता मी ह्याच्यासाठी दीड वाटी पाणी घेतले आणि पाऊण वाटी बेसन पीठ ॲड करणार आहे ह्याच्यात. आता हे सगळं टाकलं. आता ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार. मीठ ॲड केल्यानंतर ना ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात बेसन पीठ ॲड करणार आहे. मीठ ॲड केलं मी आणि आता ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ, अवघा हे उकळी आली चांगली अशी. आता मी ह्याच्यात बेसन पीठ ॲड करणार आहे. आता बेसन पीठ मात्र ॲड केलं ना की आपल्याला खूप फास्ट हे सगळं म्हणजे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये असे म्हणजे छोट्या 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 असं गाठी नाही व्हायला पाहिजेत किंवा असे म्हणजे हे नाही, मिक्स व्यवस्थित प्रॉपर झालं ना तरच ते वाफलून व्यवस्थित निघतं. त्यामुळे हे फास्ट खूप फास्ट हलवायचं म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी होऊच नाही द्यायच्या. मी आता मी ते पूर्ण असं पळीनं हल हलवते जेणेकरून नाही का असं छोट्या मोठ्या पण गाठी होऊ नयेत म्हणून मी असं ते पळीनं हलवून घेते पूर्ण प्रॉपर. हे बघा, आता हे आपण असं हलवून घेतलं, आपण मीठ वगैरे सगळं ह्याच्यात टाकून झालेलं आहे. आता हे मस्तपैकी एक सात ते आठ मिनटं झाकून ठेवायचं जेणेकरून हे पीठ व्यवस्थितरित्या वापरून नि व्हावं निघावं. त्याच्यामध्ये जर तुम बारीक गॅसवरती ठेवले मी, जरी तुम्हाला असं वाटत असेल की करपल्यासारखं वगैरे वाटत असेल तर तुम्ही एक दोन तीन मिनटानंतर एकदा चेक करू शकता की बाबा कसं आहे पीठ. बघा हे असं थोडंसं आता माझं हे झाले, मी प्रॉपर हे करून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी दोन त्या त्या पिठामध्ये मी दोन भाग घेतले, अर्धा अर्धे हिस्से केले त्याच्यात. आणि असं मग आता असं थापून घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि मग थापून घ्यायची आता हे आपल्याला. आता हे बघा आपण असं थापून घेऊया, पाण्याचा हात घेत घेत हे थापून घ्यायचे वडी. आणि जे आता आपण सारण बनवलेलं ना ते सारण पण ह्याच्यामध्ये आता भरून घेणार आपण. आता ह्याच्यासाठी ना आम्ही आता असं हे ओलं कापड हातरले. जर तुम्हाला ओलं कापड हातरायचं नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीवरती बनवलं तरी चालेल, म्हणजे प्लॅस्टिकची पिशवी हातरून त्याच्यावरती थापून घेतलं तरी चालतं हे. आणि मग हे दोन्हीकडून असं कापड उचलून घेऊन आपल्याला ही वडी अशी त्रिकोणी आकार झाल्यासारखी बनवून घ्यायची.
आता ही आपण अशी वडी हे करून घेतली ना की ह्याला म्हणजे लगेच नाही हलवायचं, एक पाच सात मिनटं तिथंच म्हणजे तिथंच राहू द्यायची वडी. मग त्याच्या थोड्यानंतर थोड्या वेळानंतर ना आपण हे वड्या असं म्हणजे साईडला काढून घेऊन मग हे असे छोटे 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 तुकडे कट करून घ्यायचे त्याचे. अशा खूप छान वड्या बनतात त्या. आता ना आपण ह्याच्यानंतर आता ही आपली वडी तर बनवून झाली. आता ह्याच्यानंतर ना आपण ह्याच्यासाठी लागणारा जो रस सोबत खाणारा जो रस्सा असतो ना तो बनवणार आहे. तर ह्याच्या मी याच्यासाठी काय केलं मी, त्यातलं जे आपण सारण उरलेलं होतं ना ते सारण घेतलं आणि एक दोन छोटे छोटे कांदे ना भाजून घेतलेत म्हणजे गॅसवरती, आणि लसणाच्या कुड्या त्या आपण भाजून घेतल्यात आणि ह्याच्यात थोडंसं आलं आणि कोथिंबीर हे मिक्स करून घेतले. आता हे मी मिक्सरला ना पूर्ण बारीक करून घेणार आहे, एकदम पाणी पाणी घालून मस्तपैकी असं बारीक पेस्ट करून, जशी पेस्ट असते ना तसं करून घेणार आहे ह्याचं. आता आपण हे ना रश्श्यासाठी रश्श्यासाठीची आपली तयारी आहे. तर आता हे आपण पूर्ण सगळं बारीक करून घ्यायचं. मग हे पटकन बारीक नाही होण्यासाठी त्याच्यासाठी मग थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मस्तपैकी पेस्ट अशी जशी असते ना तसं बनवून घ्यायचं. आता म्हणजे ह्याच्यामध्ये मी चांगले ना एक दोन ते तीन चमचे तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेत, थोडीशी मोहरी पण टाकायची, म्हणजे मी मोहरी स्किप करते पण तुम्ही मोहरीही टाका, आणि हळद टाकली. आता हे मस्त हलवून घ्यायचं. ह्याला चांगलं तेल गरम झालेलं दिसतंय आता आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये ना जो आपण ते वाटून घेतले ना ते सगळं ॲड करणार आहे. आणि हे ह्या ह्यो जो मसाला म्हणजे ही जी पेस्ट आहे ना ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट वगैरे सगळं टाकणार, पण हे सगळं टाकून झाल्यानंतर ना ह्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपण हे कंटिन्यू फ्राय करत राहणार आहे. बघा हे असं आपण कं कंटिन्युअसली आपण हे हलवत राहणार आहे. हा मसाला पूर्ण असा पूर्ण तेल तेल सुटलं पाहिजे ह्याच्यातून, इथपर्यंत आपण ह्याला हलवत राहणार आहे कंटिन्यू. हे बघा तर हा मसाला पूर्णपणे असं कं म्हणजे तुम्हाला हा पूर्ण परतून घ्यायचा एकदम मसाला. आणि जसं जसं हे परतलं जाईल ना तसं तसं बघा ते तेल तेल सुटणार आहे ह्याला, खूप सारं तेल सुटत राहणार आहे. त्यामुळे हा चांगला मसाला परतून घ्यायचा हा पूर्ण. बघा हे सगळं तुम्हाला दिसतच असेल. आता मी ह्याच्यामध्ये ना ल काळं तिखट ॲड केलं आहे, म्हणजे जी आपल्या घरातली चटणी असते ना ती चटणी ॲड केली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर पण टाकते, एक दोन चमचे मिरची पावडर टाकले आणि दोन दोन चमचे काळं तिखट टाकले म्हणजे चटणी. हे सगळं आता मग आता हे पण परत परतून घ्यायचं सगळं लाल तिखट वगैरे घालून झाल्यानंतर.
बघा कंटिन्युअस मी असं हलवते ह्याला, जेणेकरून खाली नाही का लागायलाही नको, करपलाही जायला नको म्हणून मी कंटिन्यू हलवते ह्याला. त्याच्यासाठी चांगला परतून घेतोय आता आपण हे. पूर्ण तेल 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 सुटतंय ह्याला आता. आता ह्याच्यात ना हे चांगला परतलाय. आता ह्याला थोडासा कोथिंबिरीचा वासासाठी ना मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकली त्याच्यात. आता ह्याच्यात ना आपण पाणी ॲड करणार आहे, पण हे पाणी ना थंड नाही टाकायचं, हे पाणी मी उकळून घेतलेलं आहे. एक तांब्याभर पाणी आहे हे, हे पाणी मी उकळून घेतलं आहे पहिला आधी आणि मग ॲड केलं आहे. ह्याच्यामध्ये ना म्हणजे पाणी उकळलेलं ॲड करायचं, जेणेकरून जी ह्याला तरी येणार असते ना ती तरी प्रॉपर येते. जर आपण गार पाणी ॲड केलं ना की थोडंसं नाही का उकळी फुटेपर्यंत थोडंसं म्हणजे त्याचं मिश्रण वेगळं होतं. त्यामुळे ज्यावेळेस आपण असा मसाला परतून घेतो ना तर ह्याच्यात ना नेहमी पाणी उकळलेलंच ॲड करायचं, थंड पाणी कधीच नाही ॲड करायचं. मग आता मी पाणी ओतून झाल्यानंतर ना मग मी ह्याच्यात मला जितका अंदाज म्हणजे जितक्या माझ्या चवीनुसार जितकं मला मीठ लागणार आहे ना तेवढं मी मीठ ह्याच्यात ॲड केलं. आता काही नाही, ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची, चांगली एक चार ते पाच मिनटं चांगलं लो फ्लेमवरती ना पाणी उकळलेलं घास घातले असल्यामुळं ना ह्याला उकळी लगेच येते, त्यामुळं हा गॅस बारीक करून ना चार ते पाच मिनटं चांगलं उकळी उकळी द्यायची ह्याला. आता ह्याच्यामध्ये ना मी जे कढईमध्ये जे खाली चिकटलेलं सारण होत म्हणजे हे होतं ना पीठ, ते पण मी ह्याच्यात ॲड केले, ते पण खूप छान लागतं त्याच्या म्हणजे ह्याच्यात ॲड केल्यामुळं ते मी ॲड केलं. आणि ही अशी रस्सा हा मस्तपैकी असा चार ते पाच मिनटं उकळू द्यायचा. मग ही अशी आपली डिश घ्यायच्यानंतर सगळं जेवायला वाढून मस्तपैकी ह्याच्यासोबत भाकरी खूप छान लागते. तुम्हाला मा मी बनवलेली डिश आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.